पुण्यामधला हा वडापाव मला गोल्डन थम्सअप वाटतो का? महाराष्ट्राचा महासंग्राम, क्रिकेटचं तुफान, देशातील सर्वोत्कृष्ट राज्यस्तरीय टी ट्वेंटी लीग म्हणजेच अदानी महाराष्ट्र प्रीमियर लीग. आणि त्यासाठी मी आज आलोय पुण्याला आणि माझ्यावर आहे ईगल नाशिक टायटन्सचा.
हाय, मी अक्षय वैकर. मी आमच्या टीमचा लेफ्ट आर्म स्पिनर आहे आणि मी तीन वर्ष या टीमसाठी पार्टिसिपेट करतोय.
बघूया आता मार कसा खेळणार आहे. पण आम्ही क्रिकेट नाही खेळणार आहोत, आम्ही खेळणार आहोत एम के पी एल म्हणजेच महाराष्ट्र खाऊ पिऊ लीग. आणि त्यासाठी तुम्हाला कुठे घेऊन आलायस?
मी आलोय नित्यानंद वडापावला घेऊन तुळशीबागेच्या कॉर्नरला.
हा,
हा वडापाव खूप जुना आहे आणि या काकांना मी खूप वर्षापासून ओळखतो आणि अत्यंत सुंदर वडापाव आहे हा.
आणि एकदम पुणेरी बॉय आहे. तुझा जन्म कुठला?
नारायणपेठ. मी बत पूर्ण तीस बत्तीस वर्ष नारायणपेठेतच राहिलेलो आहे.
नारायण पेठेतला पोरगा आहे,
एकदम ऑथेंटिक.
त्यामुळे त्याला इकडचं परफेक्ट जो स्पॉट घेऊन आला, एकदम जेम ऑफ अ स्पॉट असं म्हणतात सगळे. आणि तुम्हाला दिसतं की तुम्हाला वाटेल की मी काय ही हातात होडी घेऊन आलोय, पण ही होडी नाही आहे, हा आहे वडापाव. मस्त बघा, एक पाव, वडा आणि मिरच्या. बघाल तर एकदम वडाची साईज परफेक्ट आहे, एकदम कुरकुरीत दिसतो एकदम. आणि हा हा अरोमा तर एकदम परफेक्ट आहे वडापावचा. भाई तुला मानलं पाहिजे की तू सर्वात मोठी रिस्क घेतोय. मी वडापावचा हार्डकोर फॅन आहे आणि पहिलंच म्हणजे पहिलंच काय म्हणतात ना, ओपनिंग वडापावने केली आहे, त्यामुळे difficult to play. Let's see काय वाटतंय मला वडापाव खाऊन.
तर पावातही छान चटणी असते, टेस्टी असते.
त्याच्या आतमध्ये चटणी पण आहे. हो, चटणी पण आहे. अच्छा, नारळ, शेंगदाणा आणि पंढरपूर डाळ या सगळ्यांपासून बनलेली ही चटणी लावलेली आहे. चला,
आवडला आवडला.
मस्त वडापाव आहे, मस्त वडापाव आहे. आतली भाजी ना, भाजी एवढी मस्त भाजी आहे ना, सिम्पल भाजी आहे पण छान मॉइस्ट आहे. वीस रुपयाचा हा वडापाव आहे. काय काय वडापाव असतात ना ते तुम्हाला बाईट घेता येता कळतात कसे आहेत, त्यामुळे वीस रुपयासाठी या वडापावला माझ्याकडनं मिळतोय गोल्डन थम्सअप. विचार करा, या पुण्याच्या प्लेअरने, पण पुण्यामध्ये खेळत नाहीये, नाशिकमध्ये खेळतोय आणि नाशिकमधनं हा गुगली टाकतोय आणि मला आउट करतोय. तर विचार करा याची क्रिकेटची मॅच बघायला तुम्हाला काय मजा येईल. याच्या मॅचेस ऑलरेडी चालू झाल्या आहेत, तुम्हाला जर लाईव्ह बघायचे असतील तर M C A international cricket stadium Pune इथे यांच्या मॅचेस लाईव्ह चालू आहेत. फ्री तिकीट आहे, त्यामुळे बिंदास आहे आणि मॅच बघून जा, मजा करा यांच्याबरोबर.
आणि आम्हाला चीअर करा.
समजा तुमचे काही लोक पुण्यामध्ये बाहेर असतील आणि त्यांना यायला जमत नाही मॅच बघायला, त्यांनी काय करायचं?
त्यांनी जिओ हॉटस्टारवरती आणि स्टार स्पोर्ट्स टूच्या चॅनलवरती हिंदीवरती मॅच लाईव्ह आहे, नक्की बघा आणि सपोर्ट करा.
नक्की बघा आणि सपोर्ट करा. चला.